वर्णानुक्रमे शब्दक्रम लावणे. तर विद्यार्थी मित्रांनो, भाषा विषयामध्ये स्वर व व्यंजने ही एका विशिष्ट क्रमाने आपल्याला काय केलेली असतात, दिलेली असतात. मराठी मुळाक्षरे जी अ ते ज्ञ पर्यंत मराठी मुळाक्षरे आहेत ही एका क्रमानुसार आपल्याला काय केलेली आहेत, दिलेली आहेत. त्यांचा जो अनुक्रम आहे तो अनुक्रम आपल्याला काय करावा लागतो, लक्षात घ्यावा लागतो. आणि शब्दांच्या आद्याक्षरांची जी उतरती मांडणी करतो त्या उतरत्या मांडणीला क्रमानुसार शब्दक्रम लावणे असं म्हटलं जातं. आता आपण पाहिलं तर मोठे मोठे जे शब्दकोश आहेत ते याच क्रमानं काय केलेले असतात, तयार केलेले असतात. कारण या शब्दांना शोधायचं असेल तर सोपं जावं यासाठी या क्रमानं ते केलेले असतात. आता यासाठी आपल्याला काय करायचंय, आपली जी 14 खडी आहे, जी क्रमवार मूळ अक्षरं आहेत, ही मूळ अक्षरे आपल्याला काय करायची, लक्षात ठेवायची आहेत. आणि ही मूळ अक्षरे लक्षात ठेवून यांचा जो क्रम आहे हा क्रम आपण महत्त्वाचा लक्षात ठेवायचा आणि त्यानुसार यावरील प्रश्न आपण सोडवायचे आहेत. याप्रमाणे आपली मूळ अक्षरे आहेत, क्रमवार आहेत. या ठिकाणी बघा, आपण अ आ इ ई, त्यानंतर क ख ग घ च छ ट ठ त थ ही पूर्ण अक्षरे कशी आहेत या ठिकाणी क्रमवार दिलेली आहे. आणि या शब्दामधील जो आद्याक्षर आहे यांचा जो क्रम आहे अशाच पद्धतीने प्रश्नांमध्ये जे प्रश्न आपल्याला विचारले जातील या घटकावर, त्या प्रश्नांमध्ये या क्रमानुसारच आपण काय करायचं आहे, शब्दांचा क्रम लावायचा आहे. या घटकावर प्रश्न आणि ते प्रश्न कशा प्रकारचे आहेत आणि क्रम कसा लावायचा हे आता आपण पाहूया. हा प्रश्न आहे पहा, प्रश्न काय आहे, मोटार, जहाज, विमान, बस, आगगाडी ही वाहनांची नावे वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी कोणते वाहन येईल? हा प्रश्न आपल्याला कसा सोडवायचा आहे, तर ही जी वाहनं आपल्याला जी दिलेली आहेत या वाहनांचा आपण काय करायचं आहे, क्रम अगोदर लावायचा आहे. या वाहनांचा आपल्याला अगोदर सुरुवातीला वर्णानुक्रमे क्रम लावून घ्यायचा आहे. तर बघा, वर्णानुक्रमे मग याच्यामध्ये सुरुवातीचं अक्षर पाहायचं, यामध्ये म, ज, व, ब आणि अ ही अक्षरे आहेत. मग या ठिकाणी म अगोदर ह्या शब्दात अक्षर आहे, त्यानंतर जहाज या शब्दात ज सुरुवातीचं अक्षर आहे, विमान या शब्दात व सुरुवातीचं अक्षर आहे, बस या शब्दात ब सुरुवातीचं अक्षर आहे, आगगाडी या शब्दात अ सुरुवातीचं अक्षर आहे. आता मग ही अक्षरं आपण मगाशी ज्याप्रमाणे आपला वर्णांचा मुळाक्षरांचा क्रम पाहिला तर याच्यामधल्या जे क्रम आहे त्यानुसार ही आपण अक्षरं काय करायची आहेत, क्रमानं लावून घ्यायची आहे. तर सुरुवातीला काय येईल, याच्यामधलं अक्षर कोणतं येईल सुरुवातीला? अ. अ नंतर बघा या ठिकाणी त्यानंतरचं अक्षर आपण मोजून बघायचं कुठला येतात ते. क, ख, ग, घ, च, छ, ज. ज हे अक्षर आलेलं आहे, ते ज अक्षर या ठिकाणी लिहा. झ, त्र, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब. ब अक्षर आलेलं आहे, ब लिहा या ठिकाणी. भ, म, त्यानंतर म आलेलं आहे, म लिहा. य, र, ल, व, त्यानंतर व आलेलं आहे, व लिहा. हा आपला काय झाला, क्रम झाला. आता या क्रमानुसार अ चं अक्षर कुठलं होतं आपलं? आगगाडी. ज चं अक्षर कुठलं होतं? जहाज. ब चं अक्षर कुठलं होतं? बस. म चा कुठला होता शब्द? मोटार. आणि व चा शब्द कुठला होता? विमान. हे शब्द आपले या ठिकाणी क्रमानुसार आलेले आहे. आता आपल्याला प्रश्न काय आहे, ही वाहनांची नावे आपण काय झाली आता वर्णानुक्रमे लावली. प्रश्न काय आहे, वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी कोणते वाहन येईल? तर याच्यामध्ये बघा मध्यभागी कोणतं आलंय? बस. बस किती नंबरला आहे? पर्याय क्रमांक 2 नंबरला आहे. तर या ठिकाणी आपण 2 नंबरचं वर्तुळ काय करायचं आहे, रंगवायचं आहे. असा प्रश्न आहे, मासा, माका, माता, मान, माठ हे शब्द वर्णानुक्रमे लावल्यास शेवटचा शब्द कोणता येईल? बघा आता या ठिकाणी आपल्याला वर्णानुक्रम लावायचा आहे. मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे हे जे शब्द आहेत ह्या शब्दातलं पहिलं अक्षर आपण अगोदर या ठिकाणी लिहून घेऊया. मासाचं मा, माकाचं मा, माताचं मा, मानचं मा, माटचं मा. या ठिकाणी आता क्रम लावायचा असल्यास काय होणार आहे? पहिलं अक्षर सर्वच शब्दांचं कसं आलेलं आहे? समान आलेलं आहे. त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे? दुसरं अक्षर काय करायचंय शब्दांचं, आपल्याला शब्दातील दुसरं अक्षर या ठिकाणी घ्यायचं आहे. आता प्रत्येक शब्दातील आपण दुसरं अक्षर घेऊया. मासाचं स, माकाचं क, माताचं त, मानचं न, माठचं ठ. आता ही अक्षर आपण काय केली? दुसरी अक्षर घेतली. दुसरी अक्षर का घेतली? कारण प्रत्येक शब्दातील पहिलं अक्षर कसं आहे? सारखं आहे. शब्दातील पहिलं अक्षर जर सारखं असेल तर आपण काय करायचं? शब्दाचा वर्णानुक्रम हा दुसऱ्या अक्षरावरून लावायचा आहे. आता याच्यामधले जी पहिलं अक्षर आहे ते आपण या ठिकाणी सुरुवातीला लिहून घेऊया. याच्यामधलं पहिलं अक्षर बघा काय आहे ती क पहिलं अक्षर आहे. त्यानंतर ख, ग, घ, च, छ, ज, झ, त्र, ट, ठ. बघा हे पहिलं क, दुसरं ठ अक्षर आहे. ड, ढ, न, त. बघा त हे तिसरं अक्षर आहे. थ, द, ध आणि हे न हे चौथं अक्षर आहे. प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, स. हे बघा पुन्हा स हे पाचवं अक्षर आहे. आता यावरून याचे शब्द लिहूया आपण. क असणारा शब्द या ठिकाणी बघा माका, ठ असणारा शब्द माठ, त असणारा शब्द माता, न असणारा शब्द मान आणि स असणारा शब्द मासा. आता या शब्दांचा अशा पद्धतीनं वर्णानुक्रम लावून झालेला आहे. आता आपल्याला प्रश्न काय विचारला आहे?
शेवटचा शब्द कोणता येईल? तर याच्यामध्ये बघा, माका, माठ, माता, मान, मासा. हा मासा काय झालेला आहे? शेवटी आलेला आहे. म्हणून याचा पर्याय जो आहे तो आपण त्या ठिकाणी 1 नंबरचा पर्याय काय करायचा आहे? रंगवायचा आहे. बघा, लक्षात आलं, पहिलं अक्षर जर समान असेल तर आपण दुसऱ्या अक्षराहून काय करायचं आहे? वर्णानुक्रम लावायचा आहे. अशा पद्धतीनं आपण काय करायचं आहे? या घटकावरील प्रश्न अचूकपणे लक्ष देऊन काय करायचे आहेत? सोडवायचे आहेत. वर्णानुक्रमे लावून आपण शब्द सोडवायचे आहेत. त्यासाठी आपल्याला अक्षरांचा क्रम माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे.